बल्लारपूरचा सर्वांगीण विकास करण्याचा आमचा दृढ संकल्प, आमदार सुधीर मुनगंटीवार. बल्लारपूरमध्ये मागील काही वर्षात अनेक विकास कामे राबविण्यात आली आहेत. आरोग्य सुविधांचा विस्तार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले असून नुकतेच छत्तीस कोटी सत्तर लाखांच्या निधीतून अत्याधुनिक न्यायालयीन इमारतीचे भूमिपूजन झाले आहे. केंद्र आणि राज्यात भाजप सत्तेत असल्यामुळे भा बल्लारपूरचा सर्वांगीण विकास अधिक वेगाने करण्याचा आमचा दृढ संकल्प आहे, असा निर्धार आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी रेणुका दुधे यांचा बल्लारपूर नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर व्यक्त केला. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बल्लारपूर नगराध्यक्षपदासाठी भाजपाच्या अधिकृत उमेदवार रेणुकाताई दुधे यांनी काल दुपारी एक वाजता बल्लारपूर नगरपरिषदेतील निवडणूक कक्षात आपला अर्ज दाखल केला. या प्रक्रियेस आमदार सुधीर मुनगंटीवार यांची उपस्थिती होती. या प्रसंगी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. अर्ज दाखल करताना स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.